तर आज आपण नेहमीप्रमाणे डाळ न भिजवता न वाटता 2 कच्चे बटाटे वापरून हा मस्त गरमागरम कुरकुरीत meduvada बनवून तयार केलेला आहे. त्यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी मस्त अशी चटपटीत कांद्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर घरात उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून अवघ्या 10 ते 15 मिनिटात हा झटपट असा नाश्ता आज आपण इथे बनवून तयार केलेला आहे. पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण बटाट्यापासून meduvade बनवतोय. त्याकरता इथे मी बघा 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. कच्चे बटाटे घ्यायचे आणि त्यानंतर बटाट्यांची पिलरने आपल्याला साल काढून घ्यायची. बटाट्यांची साल काढून झाली की आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. त्यासाठी बघा इथे मी ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्येच आपण बटाटे किसून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याचा किस काळा पडणार नाही. किसणीचे जे मध्यम आकाराचे छिद्र आहेत त्यानेच आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर हे बघा दोन्ही बटाटे मी इथे किसून घेतलेले आहेत. बटाटा किसून झालेला आहे, पण यामध्ये स्टार्च असतो, त्यामुळे हा बटाट्याचा किस आपल्याला 2-3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा बटाट्याचा किस मी चांगला धुवून घेतला आहे आणि यामध्ये नितळ पांढरं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता बटाट्याचा किस काळा पडू नये याकरता आपल्याला थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये असाच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण मेदूवड्याचं मिश्रण तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये 1 चमचाभर इतकं तेल घातलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घातलं. त्याचबरोबर 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 5 ते 6 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालून थोडीशी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालून मिक्स करून घेतला. मस्त खमंग फोडणी तयार झाली. आता यामध्ये 2.5 वाट्या इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा दरदरीत कुटून घेतलेली काळी मिरी आपल्याला यामध्ये घालायची. आता मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की आपण जो बटाट्याचा किस किसून घेतलेला होता तो पाण्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे. शक्य होईल तितका घट्ट पिळून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हा बटाट्याचा किस आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस पाण्यामध्ये घातल्यानंतर याला खूप जास्त वेळ शिजवत वगैरे बसायची गरज नाही. फक्त मोठ्या गॅसवरती बटाट्याचा किस पाण्यामध्ये घालून पुन्हा एकदा याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये बटाट्याचा किस घातला की या मिश्रणाला मोठ्या गॅसवरती पुन्हा एकदा एक चांगली उकळी काढून घेतलेली आहे. आता या मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं याकरता आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी इतका बारीक रवा. तर रवा यामध्ये घालत असताना गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. एका हाताने रवा या मिश्रणात घालायचा आणि दुसऱ्या हाताने चमच्याने सतत एकसारखं हलवत याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मग रव्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. तर हे बघा रवा यामध्ये घातल्याबरोबर लगेचच रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे आणि लगेचच हे मिश्रण घट्टसर असं झालेलं आहे. आता याला थोडंसं परतून घ्यायचं आणि यामध्ये तयार झालेल्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, लगेचच या मिश्रणाचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आता एक मिनिटभरासाठी मंद गॅसवरती याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून मंद गॅसवरती आपल्याला याला एक मिनिटभरासाठी वाफवून घ्यायचं आहे. एक मिनिटभरासाठी या मिश्रणावरती झाकण ठेवून हे बघा, हे वाफवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर रवा बघा अगदी व्यवस्थित फुललेला आहे आणि हे मिश्रण देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. याला चमच्याने हलवून एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवून थोड्या वेळासाठी हे मिश्रण असंच ठेवून देणार आहे. थोड्या वेळानंतर हे मिश्रण थोडंसं थंड झालं, यातली गरम वाफ निघून गेली की आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, पण ते अजूनही पूर्णपणे थंड झालेलं नाहीये, गरमच आहे. त्यामुळे काय करायचं, एखादं फुलपात्र किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याच्या मदतीने आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे मग यामध्ये जर का रव्याच्या गुठळ्या शिल्लक राहिलेल्या असतील तर त्या मोडल्या जातील. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालं की हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाला छान असं मळून याचा मऊसूत आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अचूक असल्यामुळे हे पीठ मळल्यानंतर बघा या मिश्रणाचा अगदी व्यवस्थित छान असा मऊसूत गोळा बनून तयार होतो. खूप जास्त सैलसर नाही किंवा अगदी घट्टसुद्धा नाही. तुम्ही इथे बघू शकता आपली बोटं यामध्ये अगदी सहज रोवली जातील इतपत हा घट्टसर पिठाचा गोळा तयार होतो. तर 2 ते 3 मिनिटांसाठी पीठ चांगलं मळून घेतलं आणि छान असा मऊसूत याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता लगेचच आपण याचे वडे बनवायला घेऊ. आता तयार करून घेतलेल्या पिठापैकी थोडासा पिठाचा गोळा आपल्याला हातावर घ्यायचा आहे. याला गोलाकार करून घ्यायचं आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. जसा वड्यांचा आकार असतो तसा चपटा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. आणि त्यानंतर वड्याच्या मध्यभागी बोटाने असं बघा छिद्र करून घ्यायचं आहे. गरज असेल तर बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग अगदी व्यवस्थित छिद्र आपल्याला पाडता येतं. वडा बॅलन्स व्हावा याकरता बघा दोन्ही बाजूंनी वड्याच्या असं बोटाने छिद्र करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त गोल गरगरीत आपला हा बटाट्याचा meduvada इथे तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी आणखीन एक वडा तुम्हाला बनवून दाखवते. थोडासा पिठाचा गोळा हातावर घ्यायचा, त्याला गोलाकार करून घ्यायचं आणि त्यानंतर असा चपटा आकार त्याला देऊन घ्यायचा आणि मग याला बोटाच्या मदतीने असं होल पाडून घ्यायचं आहे किंवा छिद्र करून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे आपला दुसरा वडासुद्धा बनवून झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा वडे तयार करून घेणार आहोत. तर हे बघा इथे मी जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये 13 वडे तयार झालेले आहेत. तर आता हे वडे आपण तळून घेऊ.
वडे तळण्याकरता तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि तेलामध्ये जितके वडे मावतील तितके वडे सोडून आपल्याला छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. वडे तळत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही किंवा बारीकसुद्धा आपल्याला करायचा नाही. जर बारीक गॅसवरती आपण वडे तळले तर ते तेल खूप जास्त पितात आणि मोठ्या गॅसवरती जर का वडे तळून घेतले तर ते वरवर तळले जातात आणि आतमध्ये मात्र तसेच ते कच्चे राहतात. वड्यांना सुरुवातीला लगेच झाऱ्या न लावता खालची बाजू थोडीशी कडक जाणवू लागली की मग याला आपल्याला दुसऱ्या बाजूने तळण्याकरता पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा, वड्यांना अधूनमधून उलटपालट करत मध्यम गॅसवरती हलक्याशा सोनेरी रंगावरती छान असं तळून घेतलेलं आहे आणि मस्त असे वडे तळले गेलेले आहेत, वरून छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे वडे आपण तेलातून बाहेर काढून घेऊ. तर हे बघा, छान अशा एकसारख्या रंगावरती मस्त कुरकुरीत असे हे वडे आपण तळून घेतलेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेले वडे सुद्धा तळून घेऊ. तेलामध्ये मावतील इतकेच वडे आपल्याला यामध्ये सोडायचे. गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती सतत उलटपालट करत वडे आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावरती छान खरपूस आणि कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे आपली वड्यांची दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. मस्त असे हे कुरकुरीत वडे आपले तळून झालेले आहेत. आता इथे आपले मेदूवडे तळून झालेले आहेत. आता या वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे बघा, गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलं. यामध्ये एक चमचाभर इतकं मी तेल घातलेलं आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. या कांद्याला मध्यम गॅसवरती हलक्याशा गुलाबी रंगावरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर कांदा गुलाबी रंगावरती परतून झाला की यामध्ये 3 चमचे फुटाण्याची डाळ, त्याचबरोबर 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून याला आपल्याला 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. कांद्यासोबत घातलेलं सगळं साहित्य 1 मिनिटभरासाठी परतून घेतलं. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य थंड झालं की मग याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथे मी 3 बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. याला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. पाण्यामध्ये अशा भिजत ठेवल्या की त्या पटकन वाटल्या जातात, त्यामुळे मी याला पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. आता या बेडगी मिरची आपल्याला पाण्यातून काढून घ्यायच्यात आणि या वाटणामध्ये घालायच्या आहेत. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे बारीक वाटलं जावं याकरता अगदी थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. मिक्सरवर फिरून याची छान अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं सगळं साहित्य मिक्सरवर छान असं फिरवून ह्याची बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. चटणी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढली. आता यावरती तडका घालायचा आहे, तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. त्यानंतर एक चमचाभर मोहरी आपल्याला यामध्ये घालायची. मोहरी छान तडतडली गेली की 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची. थोडासा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. मस्त खमंग फोडणी तयार झाली की आपल्याला ही गरम गरम फोडणी या चटणीवरती घालून घ्यायची.
फोडणी घातल्यानंतर ती या चटणीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि छान अशी मेदूवड्यासोबत खाण्यासाठी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर हे बघा, मस्त असे गरमागरम कुरकुरीत बटाट्याचे meduvade आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी झटपट तयार होणारी चटपटीत अशी कांद्याची चटणी अवघ्या 15 मिनिटात झटपट नाश्ता बनून तयार. तर आजचा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.